शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आहोत मका या पिकामध्ये. अ, रब्बी हंगामामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पिकाची लागवड बऱ्याच ठिकाणी केली जाते आणि या मका पिकामध्ये प्रामुख्याने अ, समस्या जी काही आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये लष्करी अळी या अ, अळीची समस्या मका पिकामध्ये जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळते. आणि याच्या अनुषंगाने आज आपण याच्यावरती कुठला स्प्रे घ्यायला पाहिजे याच्या अ, माध्यमातून चर्चा करणार आहे. तर आपण पाहू शकता अशा पद्धतीनं जी काही लष्करी अळी आहे ही या पोंग्यामध्ये आपल्याला दिसत असते. आपण या ठिकाणी पाहू शकता जिवंत अळी या ठिकाणी दिसतीये आणि या अळीचं पूर्णपणे नियंत्रण करणं गरजेचं आहे, कारण ही अळी पोंग्यातील जे काही गाभा आहे याच्यामध्ये जाऊन अ, तो गाभा खात असते आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या पिकाचं नुकसान, त्या झाडाचं नुकसान ते करत असते. म्हणून मका पिकामध्ये लष्करी अळीचं अ, म, त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी Spintoram एक घटक येतो, एक कंटेंट आहे, केमिकल कंटेंट आहे, तो आपण अठरा एम एल प्रतिपंपासाठी घ्यायला घ्यायचा आहे. आणि किंवा अ, इमामेक्टिन बेन्झोएट अधिक नोव्हानुरॉन हा एक प्रकारचे दोन कंटेंट एकत्र असणारं औषध मार्केटमध्ये अवेलेबल आहे. हे तुम्ही तीस एम एल प्रतिपंपाला घ्यायचं आहे. दोन्हीपैकी कुठलं एक अधिक दहा हजार पी पी एमचं एक अ, निंबोळी अर्क आपण त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि याच माध्यमातून या अळीचं नियंत्रण करायचं आहे. या अळीचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ती अळी आपल्याला नुकसान देत असते. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. धन्यवाद.